नमस्कार मित्रांनो, टोटल एज्युकेअर मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. BARC म्हणजेच भाभा अणुसंशोधन केंद्रात 261 जागांसाठी भरती निघाली आहे. यामध्ये दोन डिपार्टमेंट आहेत, एक NRB आणि दुसरे JRF. NRB मध्ये डिप्लोमा इंजिनिअरिंग आणि ITI trade धारकांसाठी जागा आहेत आणि JRF म्हणजेच ज्युनियर रिसर्च फेलो मध्ये BSc आणि MSc धारकांसाठी जॉब आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये NRB department मधील जागांसाठीची सविस्तर जाहिरात पाहणार आहोत आणि JRF म्हणजे ज्युनियर रिसर्च फेलोचा मी स्वतंत्र व्हिडिओ बनवेन. NRB मध्ये एकूण 156 जागा आहेत. यामध्ये पदाचे नाव आणि तपशील पाहूया. पद क्रमांक 1, पदाचे नाव आहे Stipendiary Trainee Category 1 Group B, पदसंख्या 50. Number 2, Stipendiary Trainee Category 2 Group C, पदसंख्या 106. असे एकूण 156 पदसंख्या आहे. शारीरिक पात्रता: उंची 160 सेंटीमीटर, वजन 45.5 किलोग्राम, वयाची अट 31 जानेवारी 2021 रोजी. SC ST साठी 5 वर्षे सूट, OBC साठी 3 वर्षे सूट. पद क्रमांक 1 साठी 18 ते 24 वर्षे, पद क्रमांक 2 साठी 18 ते 22 वर्षे. नोकरीचे ठिकाण तारापूर आणि कल्पकम. Fee SC ST, PWD, ex serviceman, महिला यांच्यासाठी फी नाहीये. पद क्रमांक 1 जनरल आणि OBC साठी 150 रुपये, पद क्रमांक 2 जनरल आणि OBC साठी 100 रुपये. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख 31 जानेवारी 2021. मित्रांनो, या जॉबचे वैशिष्ट्य असे आहे की यामध्ये ट्रेनिंग नंतर तुम्हाला BARC मध्ये म्हणजेच भाभा अणुसंशोधन केंद्रात सामावून घेतल्या जाईल. म्हणजे याचा अर्थ तुम्हाला परमनंट जॉब मिळणार आहे. माझ्या मते माझ्या मित्रांनी या संधीचा नक्कीच फायदा घ्यायला हवा. तर चला मित्रांनो, सुरुवात करतो याच्या सविस्तर जाहिरातीला. हा व्हिडिओ विना स्किप करता शेवटपर्यंत पहा आणि काही अडचण किंवा शंका असेल तर मला कमेंटमध्ये विचारू शकता. NRB Tarapur आणि कल्पकम येथील प्रशिक्षणासाठी कॅटेगरी 1 आणि 2 साठी ऑनलाईन अर्ज मागवले जात आहेत. आता Stipendiary Trainee Category 1 Group B, एकूण पदांची संख्या 50, त्यामध्ये SC 3, ST 8, OBC 14, EWS 2 आणि अनरिझर्व्ह साठी 23 जागा आहेत. पोस्ट क्रमांक 1.1 ते 1.6 मध्ये discipline mechanical, electrical, chemical, civil, electronics, instrumentation साठी लागणारी शैक्षणिक पात्रता ही संबंधित विषयातील SSC नंतर 3 वर्षाचा किंवा HSC नंतर 2 वर्षाचा इंजिनिअरिंग डिप्लोमा 60% गुणांसह झालेला असावा. आणि पोस्ट क्रमांक 1.7 मध्ये डिसिप्लिन केमिस्ट्रीसाठी लागणारी शैक्षणिक पात्रता BSc मध्ये किमान 60% गुण आणि केमिस्ट्री प्रिन्सिपल विषय म्हणून आणि फिजिक्स आणि गणित हे सबसिडरी विषय म्हणून झालेला असावा. आता Stipendiary Trainee Category 2 Group C, एकूण पदांची संख्या 106, यामध्ये SC 1, ST 8, OBC 29, EWS 7 आणि अनरिझर्व्ह साठी 61 जागा आहेत.
टेबलमध्ये तुम्ही पाहू शकता, पोस्ट क्रमांक 2.1 मध्ये ट्रेड आहे प्लांट ऑपरेटर. यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता एकूण 60% गुणांसह 12वी मध्ये सायन्स झालेला असावं आणि फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथ हे विषय असायला हवेत. पोस्ट क्रमांक 2.2 ते 2.11 मध्ये, ज्यामध्ये AC mechanic, fitter, welder, electrician, electronic mechanic, machinist, instrument mechanic, welder GMW आणि GTAW, mechanic diesel, machinist grinder ही पोस्ट आहेत. यासाठी संबंधित ट्रेड आणि कमीत कमी 60% गुणांसह 10वी विज्ञान आणि गणितासह झालेला असावं आणि उमेदवारांना संबंधित ट्रेडच्या प्रमाणपत्रांसोबत खालील आवश्यकता पूर्ण करायला हव्यात, जसे की नंबर 1, 2 वर्षाच्या कालावधीत NCT म्हणजेच ITI pass out किंवा नंबर 2 अप्रेंटिसशिप ट्रेनिंग अंतर्गत 2 वर्षाच्या कालावधीचे NCA किंवा नंबर 3 1 वर्षाच्या कालावधीचा NCT ITI pass out आणि 1 वर्षाचा काम करण्याचा अनुभव, अर्थातच ITI pass out झाल्यानंतर. आता पोस्ट क्रमांक 2.12 मध्ये प्रयोगशाळा सहाय्यक यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता एकूण 60% गुणांसह 12वी मध्ये सायन्स झालेला असावं आणि फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथ हे विषय असायला हवे किंवा 60% गुणांसह 10वी मध्ये विज्ञान आणि गणित असायला हवे आणि सोबतच सहाय्यक ट्रेड सर्टिफिकेट मिळवलेला असावा. आणि बाकीच्या अटी तुम्ही समोरील टेबलमध्ये पाहू शकता. शैक्षणिक आणि तांत्रिक पात्रता केंद्र आणि राज्य सरकारच्या मान्यताप्राप्त विद्यापीठ किंवा तंत्रशिक्षण मंडळाची असावी. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 31/1/2021 आहे. आता वयोमर्यादा पाहूया. 31/1/2021 पर्यंत असेल. यामध्ये कॅटेगरी 1 साठी किमान वय 18 असेल आणि जास्तीत जास्त 24. कॅटेगरी 2 साठी किमान वय 18 आणि जास्तीत जास्त 22. टीप पहा, SSC, matriculation, HSC certificate किंवा जन्म दाखला जन्मतारखेचा पुरावा म्हणून स्वीकारला जाईल. डेट ऑफ बर्थ मध्ये बदल करण्याची पुढील कोणतीही विनंती स्वीकारली जाणार नाही. आता वर नमूद केलेली उच्च वयोमर्यादा खालील प्रमाणे शिथिल आहे, ज्यामध्ये नंबर 1 SC ST उमेदवारांसाठी जास्तीत जास्त 5 वर्षे आणि OBC उमेदवारांसाठी 3 वर्षे. नंबर 2 विधवा, घटस्फोट स्त्रिया आणि स्त्रिया ज्या आपल्या पतीपासून विभक्त झालेल्या आहेत आणि पुनर्विवाह न झालेल्या सरकारी आदेशानुसार उच्च वयोमर्यादा शिथिल करण्यास पात्र आहेत. नंबर 3 राखीव, अनरिझर्व्ह किंवा EWS पदांसाठी अर्ज करणाऱ्या SC ST OBC उमेदवारांसाठी वयाची सवलत लागू नाहीये. आता शारीरिक पात्रता, किमान उंची 160 सेंटीमीटर आणि किमान वजन 45.5 किलो. यासाठी टीप आहे, उमेदवार एरवी वैद्यकीय दृष्ट्या तंदुरुस्त असल्यास वरील अटींमध्ये शिथिलता मिळू शकेल. आता प्रशिक्षणाचा कालावधी जो की 2 वर्षाचा आहे. प्रशिक्षणादरम्यान स्टायपेंड बघूया किती मिळेल. पहिल्या वर्षी प्रति महिना कॅटेगरी 1 साठी 16,000 रुपये, दुसऱ्या वर्षी प्रति महिना कॅटेगरी 1 साठी 18,000 रुपये आणि कॅटेगरी 2 साठी पहिल्या वर्षी प्रति महिना 10,500 आणि दुसऱ्या वर्षी प्रति महिना 12,500 रुपये.
आता निवड पद्धत पाहूया. कॅटेगरी 1, 1 तासाच्या कालावधीची लेखी परीक्षा घेतली जाईल आणि त्यात 40 वस्तुनिष्ठ म्हणजे बहुपर्यायी प्रकारच्या प्रश्नांचा समावेश असेल. सांगितलेल्या परीक्षेचा अभ्यासक्रम डिप्लोमा बीएससी स्तरावरील विषयांवर आधारित असेल. लेखी परीक्षेत पात्र ठरलेल्या उमेदवारांना मुलाखतीसाठी शॉर्टलिस्ट केली जाईल. मुलाखतीची तारीख नंतर कळवली जाईल. प्रत्येक अचूक उत्तरासाठी 3 गुण आणि प्रत्येक चुकीच्या उत्तरासाठी 1 मार्क कापले जातील. अंतिम निवड आणि रँकिंग मुलाखतीत उमेदवाराच्या कामगिरीच्या आधारावर असेल आणि लेखी परीक्षेत गुण मिळवणाऱ्या गुणांसाठी कोणतेही वेटेज दिले जाणार नाही. या संदर्भात एनआरबीचा निर्णय अंतिम आहे. आता कॅटेगरी 2, निवड प्रक्रियेत 3 टप्प्यात चाचणी असेल. त्यामध्ये टप्पा 1, टप्पा 2 आणि टप्पा 3. त्यामध्ये टप्पा 1 पाहूया. प्राथमिक परीक्षा. उमेदवारांची निवड करण्यासाठी छाननी परीक्षा घेण्यात येणार आहे. छाननी परीक्षांचे स्वरूप सर्व ट्रेडसाठी सामान्य असेल आणि खालील स्वरूपाचे असेल. त्यामध्ये नंबर 1, परीक्षेत खालील प्रमाणात 1 तासाच्या कालावधीचे 50 मल्टीचॉईस प्रश्न, 4 उत्तरांची निवड असेल. त्यामध्ये नंबर 1 गणितासाठी 20 प्रश्न, नंबर 2 विज्ञान 20 प्रश्न, नंबर 3 सामान्य जागरूकता 10 प्रश्न. आता नंबर 2, प्रत्येक अचूक उत्तरासाठी 3 गुण आणि प्रत्येक चुकीच्या उत्तरासाठी 1 मार्क कापले जातील. सर्वसाधारण प्रवर्गातील 40% आणि राखीव प्रवर्गातील 30% उमेदवारांची छाननी केली जाईल. आता दुसरा टप्पा पाहूया. त्यामध्ये प्रगत चाचणी. पहिल्या टप्प्यात छाननी केलेल्या सर्व उमेदवारांना आपापल्या ट्रेडमध्ये स्टेज 2 ज्यामध्ये ऍडव्हान्स टेस्ट घेण्याची परवानगी दिली जाईल. त्यामध्ये नंबर 1, या चाचणीत 2 तासाच्या कालावधीची 50 मल्टी चॉईस प्रश्न म्हणजे 4 उत्तरांची निवड असेल. नंबर 2, प्रत्येक अचूक उत्तरासाठी 3 गुण आणि प्रत्येक चुकीच्या उत्तरासाठी 1 मार्क कापले जातील. नंबर 3, स्टेज 2 नंतर उमेदवारांची गुणवत्ता यादी तयार केली जाईल, जी केवळ स्टेज 2 मध्ये मिळवलेल्या गुणांच्या आधारे राहील. सर्वसाधारण प्रवर्गातील 30% आणि राखीव प्रवर्गातील 20% उमेदवारांची छाननी केली जाईल. आता तिसरा टप्पा ज्यामध्ये कौशल्य चाचणी असेल. स्टेज 2 नंतर तयार केलेल्या मेरिट लिस्टच्या आधारे उमेदवारांची स्टेज 3 ज्याची कौशल्य चाचणी साठी निवड केली जाईल. कौशल्य चाचणी उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांची निवड केली जाईल आणि जे टप्पा 2 मध्ये मिळवलेल्या गुणांच्या आधारे गुणवत्तेच्या क्रमाने केले जाईल. त्यामध्ये नंबर 1, कौशल्य चाचणीसाठी निवड झालेल्या उमेदवारांची संख्या टप्पा 2 साठी पात्र ठरलेल्या उमेदवारांच्या संख्येवर अवलंबून असेल, पण प्रत्येक ट्रेडमधील रिक्त पदांच्या संख्येच्या 4 ते 5 पटीने जास्त असणार नाही. त्यामध्ये नंबर 2, कौशल्य चाचणी ही गो नो गो बेसिसवर आधारित असेल. आता प्रशिक्षणाचे क्षेत्र पाहूया. निवड झालेल्या उमेदवारांना प्रत्येक शिस्त किंवा ट्रेडच्या विहित अभ्यासक्रमानुसार आणि NRB BARC च्या कठोर गरजा पूर्ण करण्यासाठी संबंधित विद्याशाखा किंवा ट्रेडच्या विविध पैलूंमध्ये तारापूर कल्पकम येथे प्रशिक्षण दिले जाईल. उमेदवारांना कोणत्याही विशिष्ट प्रशिक्षण कार्यक्रम प्रशिक्षण जागेसाठी कोणताही पर्याय नसेल. आता प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण झाल्यानंतरची नियुक्ती. प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण झाल्यावर प्रशिक्षणाच्या शेवटी होणाऱ्या प्रशिक्षण आणि मुलाखतीच्या कालावधीत त्यांच्या कामगिरीनुसार प्रशिक्षणार्थींना खालील ग्रेडमध्ये सामावून घेण्याचा विचार केला जाईल. त्यामध्ये कॅटेगरी 1 पोस्ट आहे वैज्ञानिक सहाय्यक सी, वेतन मॅट्रिक्स मधील पातळी आहे 7 आणि प्रवेश वेतन 44,900. कॅटेगरी 2 पोस्ट आहे तंत्रज्ञ बी आणि तंत्रज्ञ सी, वेतन मॅट्रिक्स मधील पातळी असेल 3 आणि 4, प्रवेश वेतन आहे 21,700 आणि 25,500. प्रवेश वेतनाव्यतिरिक्त केंद्र सरकारच्या नियमानुसार भत्ते ग्राह्य धरले जातील.
आता प्रचलित अतिरिक्त फायदे काय आहेत ते पाहूया. नियमानुसार ग्राह्य धरलेल्या सामान्य वेतन आणि भत्त्याव्यतिरिक्त अणुऊर्जा विभागातील कर्मचाऱ्यांना हक्क आहे. त्यामध्ये नंबर 1, उत्साहजनक कामाचे वातावरण. डीएईच्या मेरिट प्रमोशन योजनेअंतर्गत समाविष्ट असलेल्या उच्च गुणांसाठी पदोन्नती, स्वतःसाठी आणि कुटुंबातील सदस्यांसाठी आरोग्य सेवा, आकर्षक कामगिरी संबंधित प्रोत्साहन, आकर्षक व्यावसायिक अद्ययावत भत्ता, स्वतःसाठी आणि कुटुंबासाठी प्रवास सवलत आणि भारत सरकारच्या आदेशानुसार ट्युशन फी, विभागीय निवासाची परतफेड. निवड झालेल्या उमेदवारांना त्यांच्या नियुक्तीवर राष्ट्रीय पेन्शन प्रणाली NPS नियंत्रित केली जाईल. आता बॉन्ड. निवड झालेल्या उमेदवारांना प्रशिक्षण पूर्ण करण्यासाठी आणि प्रशिक्षणानंतर अपॉइंटमेंट दिल्यास सामावून घेतल्यानंतर 3 वर्षाच्या कालावधीसाठी NRB, BARC किंवा DAEच्या कोणत्याही घटक युनिटची सेवा करण्यासाठी बॉन्डची अंमलबजावणी करावी लागेल. प्रशिक्षण पूर्ण करण्यात किंवा 3 वर्षे सरकारची सेवा करण्यात अपयशी ठरलेल्या प्रशिक्षणार्थीला प्रशिक्षणाच्या कालावधीत मिळालेल्या एकूण स्टायपेंडच्या रकमे इतकी रक्कम सरकारला द्यावी लागेल. आता कर्तव्याचे स्वरूप. निवड झालेले उमेदवार NRB, BARC, Tarapur Kalpakkam आणि त्याच्या घटक युनिटमध्ये नियुक्त केले जाण्याची शक्यता आहे. आता खालील टेबलमध्ये तुम्ही डिसिप्लिन आणि कर्तव्याचे स्वरूप पाहू शकता. यासाठी टीप आहे, कर्तव्यांमध्ये 24 तास जनरल शिफ्टमध्ये काम करावे लागेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे होती BARC म्हणजे भाभा अणुसंशोधन केंद्राच्या 156 जागांच्या जाहिरातीची सविस्तर माहिती. तुम्हाला काही शंका असेल तर कमेंटमध्ये विचारू शकता आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, सोबतच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून ऑलला क्लिक करा, जेणेकरून अशा प्रकारच्या इतर जाहिरातींचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. धन्यवाद.